सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. म्हणून आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे प्रार्धबाईसा देवो निरूपण. या लीलेच्या अनुषंगाने आपण ही धर्मवार्ता करणार आहोत, चिंतन करणार आहोत. प्रार्धबाईसा नावाच्या स्त्री भक्ताला सर्वज्ञ देवो निरूपण करतात. मुळात परमेश्वराने अवतार स्वीकार केल्यानंतर जे प्रमुख कार्य अवताराचे असते त्यापैकीच एक कार्य म्हणजे ज्ञानदान. कारण या ज्ञानाद्वारेच या जीवाला त्या ईश्वराचा मार्ग, त्या ईश्वराची भक्ती प्रकाशित होत असते. कारण परमेश्वराच्या ज्ञाने करूनच परमेश्वराची जाणीव तथा परमेश्वराची प्राप्ती होत असते. आणि म्हणून परमेश्वर अवंचकत्वे ज्ञानदानाचे कार्य या जीवाच्या उद्धाराहेतू करत असतात. आणि याचंच उदाहरण म्हणून आपण या प्रार्धबाईसा देवो निरूपण या लीळेकडे पाहू शकतो. तसं पाहिलं तर प्रार्धबाईसा ह्या आपल्याला लीळा चरित्रामध्ये फक्त तीन ठिकाणीच आढळून येतात. ह्या काही महादाईसासारख्या किंवा आचार्य माहिमभट्ट यासारख्या सर्वज्ञांना जिज्ञासा किंवा प्रश्न शंका विचारणाऱ्यापैकी नव्हत्या, तरी पण या महत्त्वपूर्ण सिद्धांत निरूपण करण्यासाठी भगवंत त्यांची निवड करतात. त्यांना निमित्त करून सकल जीवांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी प्रार्धबाईसांना निरूपण करतात. बरं, निरूपण करतात तर कोणतं निरूपण करतात? तर ब्रह्मविद्या तत्वज्ञानामधील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकरण, अत्यंत महत्त्वपूर्ण जो आपण ज्याला म्हणजे थोरलं म्हणतात, असं अत्यंत गुह्य असं निरूपण अर्थात निर्वचन प्रकरण प्रभू निरूपण करतात. आणि म्हणूनच या लीलेचे नावच असं आहे की प्रार्धबाईसा देव निरूपण, म्हणजे देव कसा आहे, देव कसा असतो, देवाचे स्वरूप कसे आहे, तिथे आनंद कसा आहे, वगैरे वगैरे. आणि या सर्व निरूपणामुळे या लीलेचे नाव देवो निरूपण असं आलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ओट्यावर आसनस्थ झालेले असतात.
आणि त्यावेळेस प्रार्धबाईसा ह्या स्वामींच्या दर्शनासाठी आलेल्या असतात. आल्यानंतर त्या श्रीचरणा लागतात, साष्टांग दंडवत घालतात आणि तिथेच काहीशा अंतरावर स्वामींच्या सन्मुख समोर त्या बसतात. आता स्वामींना निरूपण करण्याची प्रवृत्ती झालेली असती, पण तिथे आचार्य उपस्थित नव्हते, कारण स्वामींची प्रवृत्ती ही आचार्यांना निरूपण करण्याची होती आणि ते तर उपहारासाठी जे साहित्य आहे, जे पूजा सामग्री ते आणण्यासाठी नेवाशाला गेले होते. मग आता प्रार्धबाईसा समोर होत्या. मग सर्वज्ञ प्रार्धबाईसांना म्हणतात, बाई देव कैसा असे जाना, म्हणजे परमेश्वर कसा आहे तो तुम्हाला माहीत आहे का? आणि यावर त्या म्हणतात की नाजी नेने, म्हणजे मला माहीत नाही. आणि असं म्हणल्यानंतर सर्वज्ञ हे उंच मडावर विजय करतात आणि उंच मडावरून पूर्वामुख उभे राहून आचार्यांच्या दिशेने ते येतात का म्हणून वाट पाहतात आणि म्हणतात की वानरा अजूनही का नाही. म्हणजे सर्वज्ञ आचार्यांची वाट पाहत असतात. म्हणजे जर याच्याकडे आपण पाहिलं तर एक म्हणजे चिंतन करण्यासारखी बाब आहे की काय उत्तम अधिकार असेल आमच्या आचार्यांचा की परमेश्वर स्वतः निरूपण करण्यासाठी उंच मढावर विजय करून त्या निवासाच्या दिशेनं, त्या रस्त्याच्या दिशेनं आमच्या आचार्याची वाट पाहतात. नसून ते वाटच पाहत नाहीत तर अजूनही का येत नाही, उशीर का लावते असा उल्लेख सुद्धा स्वतः भगवंत करतात. आणि पुन्हा सर्वज्ञ पुन्हा त्या ओट्यावर विराजमान होतात. मला तिथे प्रार्धबाईसा सर्वज्ञांना म्हणतात की जिजी देव कैसा ते गोसावी निरूपावा. म्हणजे आता प्रभूंनी विचारलं होतं की देव कैसा असे तुम्ही जाणार, त्या नाही म्हणतात. मग भगवंत तिकडं उंच मठाकडे विजय करतात. मग आल्यानंतर आता प्रार्धबाईसा भगवंतांना म्हणतात की जीजी देव कैसा असे तो निरूपावा. यावर सर्वज्ञ म्हणतात की बाई देव कैसा निरूपावा, म्हणजे देव तुम्हाला कसा निरूपण करावा, कसा सांगावा. असं म्हणून परत स्वामी म्हणतात की वानरा अजूनही का नाही. आणि परत उंच मठाच्या दिशेने विजय करतात, तिथे उभे राहून वाट पाहतात आणि पुनश्च पुन्हा मढाभितरी येऊन ओट्यावर आसनस्थ होतात.
पुन्हा प्रार्धबाईसा प्रभूंना म्हणतात, जी जी देव कैसा असे निरोपावा. पुनश्च स्वामी त्यांना म्हणतात की बाई देवो कैसा निरोपावा. आता मात्र प्रार्धबाईसा म्हणतात की नाजी निरोपावा. प्रार्धबाईसांना वाटतं की मला विचारलं देव कैसे असे जाना, मी सांगितलं मला माहीत नाही, मला जाणीव नाही. असं झाल्यानंतर दोन वेळेस भगवंत उंच मडावर विजय केले, आचार्यांची वाट पाहत आहेत. बरं, मी विचारलं देव कैसा असे निरूपावा, तर भगवंत म्हणतात देव कैसा निरूपावा, असं मलाच प्रभू विचारतात. म्हणजे प्रार्धबाईसाची अवस्था अशी झाली की धडा कोणता शिकवणार आहेत त्या धड्याचं नाव सांगितलं, त्या विषयाचं नाव सांगितलं, पण पुढे मात्र तो धडा तो विषय काही शिकवायला प्रभू तयार नाही. आणि म्हणून प्रार्धबाईसा आता नाजी निरोपावा असं आग्रहपूर्वक म्हणतात. आता स्वामींना तर प्रवृत्ती होतीच आणि आता प्रार्धबाईसाचाही आग्रह झाला आणि मग आता स्वामी निरूपण करतात. सर्वज्ञ म्हणतात की देव पाषाणाचा नव्हे, देव काष्टाचा नव्हे, देव मातीचा नव्हे, देव चित्रीचा नव्हे, देव पटीचा नव्हे, देव धातूचा नव्हे. अशा प्रकारे प्रभू निरूपण करत असतात. आणि पुनश्च प्रभू प्रारब्धबाईसांना हेच परत सांगतात, मात्र आता त्या प्रत्येक वाक्याचं प्रत्येक शब्दाचं विश्लेषण करून भगवंत सांगत आहेत. सर्वज्ञ म्हणतात की पाषाणाचा देव असेल, पाषाणाचा म्हणजे दगडाचा, पाषाणाचा जर देव असेल तर तो फुटेल, म्हणजे तो पाषाण भंग होईल. काष्टाचा देव असेल तर तो मोडेल. काष्टाचा म्हणजे लाकडाचा. म्हणजे आपण पाहतो की अनेक ठिकाणी लाकडापासून काही प्रतिमा मूर्ती ह्या बनवल्या जातात आणि त्या काळाच्या ओघात त्या भंग पावल्या जातात किंवा मोडल्या जातात. मातीचा तो विरेल, म्हणजे देव जर मातीचा असेल तर तो विरेल, म्हणजे मातीपासून जी काय मूर्ती बनवल्या जातात तिला जर आपण पाण्यात ठेवलं तर ती विरून जाईल. या अर्थाने मातीचा तो विरेल.
चित्रीचा तो पुसेल, म्हणजे चित्रीचा जर देव असेल, म्हणजे एखादे जर चित्र जर काढले तर ते पुसल्या जाते. आजकाल आपण पाहतो की काही कार्यप्रसंगानिमित्तानं रांगोळीमध्ये सुद्धा काही मूर्तीच्या काही प्रतिमा अत्यंत सुंदर त्या रांगोळीमध्ये रेखाटल्या जातात, काढल्या जातात आणि तो कार्यभाग संपल्यानंतर त्या लगेच पुसल्या जातात. अशा प्रकारे चित्रीचा तो पुसेल. पटीचा तो फाटेल. पटीचा म्हणजे वस्त्राचा, म्हणजे कपड्याचा, आणि तो फाटेल म्हणजे पटीचा जर देव असेल, म्हणजे वस्त्राच्या पासून जर काही बनवलं असेल तर तो फाटल्या जाईल, जीर्ण होऊन तो क्षीण होऊन तो फाटल्या जाईल. आणि धातूचा तो झिजेल, म्हणजे देव जर धातूचा असेल तो कालांतराने का होईना तो झिजेल, म्हणजे त्याची झीज होईल, त्यावर गंज चढेल वगैरे वगैरे. आता हे सर्व सांगितलं की देव पाषाणाचा असेल, काष्टाचा असेल तर काय होईल, आणि त्याचे परिणामही सांगितले है की नाही, की काय काय होईल वगैरे वगैरे. यानंतर भगवंत प्रारब्धवाईसाला देव कसा आहे हे सूत्राच्या माध्यमातून सांगतात आणि असं म्हणतात की देव तो अच्छेद्य आहे. अच्छेद्य म्हणजे छेद म्हणजे तुकडा पडणे, आणि अच्छेद्य म्हणजे ज्याचा कधी तुकडा पडत नाही असा तो अच्छेद्य आहे. आणि कसा देव प्रभू म्हणतात की अभेद्य म्हणजे ज्याचा कधी भेद होत नाही किंवा ज्याचा कधी भेद केल्या जाऊ शकत नाही असा तो अभेद्य आहे. याही पुढे अजून काय म्हणतात देव भगवंत की देव तो अच्युत आहे आणि अलेख आहे. अच्युत म्हणजे कधी न पडणारा, म्हणजे एखादा जीव त्या प्राप्तीला गेला की तो परत पुन्हा या मृत्यूलोकात येत नाही, येणे अर्थी सुद्धा देव कसा आहे, अच्युत आहे. आणि अलेख आहे. अलेख म्हणजे जो लिहिल्या जाऊ शकत नाही, अलेख जो लिहिल्या जाऊ शकत नाही, जो जाणल्या जाऊ शकत नाही असा तो देव आहे. आणि इथून पुढे सर्वज्ञ प्रारब्धबाईसांना निर्वचनासारखं थोरलं प्रकरण निरूपण करतात. खरं तर प्रारब्धबाईसांना स्वामींनी निर्वचन निरूपण केले, त्या प्रारब्धबाईसा काही बोधवंत नव्हत्या, वेदवंतही नव्हत्या, अनुसरल्याही नव्हत्या. आणि विशेष म्हणजे प्रारब्धबाईसांची आणि स्वामींची ही पहिलीच भेट आहे आणि पहिल्याच भेटीत एवढं अनन्यसाधारण असलेले हे महत्त्वपूर्ण प्रकरण प्रभू निरूपण करतात. नक्कीच त्यांचं पूर्वार्जकत्व, त्यांची पूर्वजोड ही उत्तम असल्यामुळे हा योग त्यांना त्या ईश्वर कृपेने ईश्वराने प्राप्त करून दिला. ज्यावेळेस प्रभू निरूपण करत होते त्यावेळेस बाईचा उंच मडावर काही दास्य करत होत्या, काही व्यापार करत होत्या आणि तो निरूपणाचा आवाज त्यांच्यापर्यंतही पोहोचला होता, त्यांनी तो ऐकला होता. आणि त्या प्रभूजवळ आल्यानंतर प्रभूंना विचारतात की बाबा इथे नागदेव नाही आणि मीही नाही, तर आपण निरूपण हे कोणाप्रती करतात? म्हणजे एक तर प्रार्धबाईसा ह्या बाईसांना दिसल्या नाहीत, त्या कुठे एखाद्या खांबाच्या आडोशाला असाव्या, किंवा आचार्य नाहीत आणि स्वतः बाईसाही नाहीत आणि तरी हे निरूपण कसे काय, असं एक या अर्थाने सुद्धा त्यांना एक प्रश्नार्थक हे वाटलं असावं. म्हणून बाईसा म्हणजे सर्वज्ञांना असं म्हणतात की कोणीच आम्ही दोघंही नसताना निरूपण कसं. यावर मात्र सर्वज्ञ बाईसांना म्हणतात की आम्हाला जर प्रवृत्ती झाली तर आम्ही या खांबाला निमित्त करूनही निरूपण करू शकतो. असे म्हणून स्वामी स्वतः तिथे एक असलेल्या एका खांबाला आपल्या स्वतःच्या श्रीकराने स्पर्श करतात. आता खांबाला निमित्त करून म्हणण्याचा जो इथं प्रभूंचा जो भाव आहे, याला आमच्या ब्रह्मविद्यामध्ये खांबाला म्हणजे अधिकरणाला निमित्त करून असा त्याचा अर्थ आपण इथं घ्यायचा. आणि लगेच आचार्यांची आठवण करतात प्रभू तिथे की वानरा अजूनही का नाही, असे म्हणून स्वामी म्हणजे वाट पाहण्यासाठी निघतात. प्रभूंचा एक श्रीचरण उंबऱ्यावर असतो आणि एक श्रीचरण उंबऱ्या आत असतो. त्याच वेळेस आचार्य तिथे पोहोचतात आणि तिथेच स्वामींच्या श्रीचरणा लागतात. म्हणजे भगवंत तिथे उंबऱ्यावर उभे असतानाच आचार्य दंडवत घालतात. स्वामी त्यांना विचारतात की तुम्ही इतका उशीर का लावला? यावर आचार्य म्हणतात की जी जी नावेक लागला आणि जे काही उपहाराचे साहित्य, जे काही पूजा सामग्री आणलेली होती, भाजीपाला वगैरे वगैरे, तो सगळं बाईसांच्या हवाली करतात, सुपूर्द करतात. आचार्यांच्या मनात विचार येतो की मी तर उशीर नाही लावला, मी तर वेळेच्या आत सर्व घेऊन आलो आणि मग असं असताना प्रभू मला आल्या आल्या एवढा उशीर का लावला असं का म्हणले असतील? आणि मग परत आचार्य आमचे प्रभूजवळ येतात आणि विचारतात की जीजी मी तर उशीर नाही लावला तरी पण आपण मला उशीर का लावला असं का विचारलं? आणि यावर भगवंत म्हणतात की आम्हाला निरूपण करण्याची प्रवृत्ती होती आणि आम्ही तुमची वाट पाहत होतो. आणि असं म्हणून सर्वज्ञ पुनश्च जे प्रार्धबाईसाला जे संपूर्ण निरूपण केले होते ते सर्व निरूपण आमच्या आचार्यांना प्रभू करतात. बंधूंनो, अशा प्रकारे स्वामींनी प्रार्धबाईसांना महत्त्वपूर्ण प्रकरण निर्वचनासारखे निरूपण केले. परत आचार्यांना पुनश्च ते निरूपण केले आणि खऱ्या अर्थाने देव <clears throat> कसा असतो हे त्या निर्वचन प्रकरणात अतिशय विस्तृत सविस्तर असं वर्णन त्या प्रकरणात आलेले आहे. आपल्या जीवनात जर प्रार्धबाईसासारखा योग प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपल्याला शास्त्राविषयीची जी तळमळ, शास्त्राविषयीची अप्राप्ती, जिज्ञासा आणि तुम्हाला जिथे जिथे संत महंताचा योग पुरेल त्या त्यावेळेस आपण ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न निरंतर करत राहायला पाहिजे आणि आपल्या हातून शास्त्राचे अवहेलन, साधनाचे अवहेलन घडू नये याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्याला खऱ्या अर्थाने आपण जर अशा प्रयत्नात आपण जीवन व्यतीत करत असाल तर नक्कीच आपल्याला हा अधिकार आपला वाढत वाढत तो ईश्वरापर्यंत आपला अधिकार पोहोचेल. ईश्वर कृपेने आपल्याला ज्ञानार्जन घडत राहो आणि त्या ज्ञानानुसार आपण आपले जीवन व्यतीत करत राहो ही शुभकामना व्यक्त करून या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.